चला मित्रांनो, आता आलो घरी. काय आलं?
या नाही फक्त याचं नाव टाकले आता.
हा, त्याच्यात नाव टाकलं हे. <laughs> ते बघा आता म्हणजे मला झाला आता अर्धा तास येऊन झाला मित्रांनो घरी आता. त्याच्यानंतर ते गायत्री बाहेर गेली होती मार्केटमध्ये.
बाबा, बाबा, हा ना येलो येलो येले आणि पिंक
हा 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 येल्लो आणि पिंक. हा चालेल, लिह मग तू बुकमध्ये लिह. हा हो तसे लिह मग तू बुकमध्ये लिह.
असं. बाबा, मामा, मामा, बेबी करून नाही टाकलं.
हा तुला अभ्यास पण नाही करता येते? करता चालेल मग तू भांडी भांडी खेळ ना, आपण नंतर लिहू ना. हा जाऊ दे, तुला दुसरी पेन आणून देईल मी नवीन वाली. हा ए बापरे, ते बघा राग आला तिला, तिने ते बुक वगैरे सगळं फेकून दिलं. हे बघा का राग आला तुला? नवीन पाहिजे? हा चालेल मग तुझ्यासाठी नवीन घेऊन येईल मी. हा ठीक आहे चालेल, चल तू भांडी भांडी खेळ मग. <laughs> तेव्हा तिला राग आला ते गायत्री. आता ते मासे वगैरे आणले होते मित्रांनो मार्केटमधनं, ते मासे वगैरे बनवते. कुठे गायत्री मासे? ते बघा हे मासे आणले होते. हे कुठले मासे बोलतात गायत्री यांना?
माशाला माशात बोलतात ना, काय बोलतात?
अरे तसं नाही, काहीतरी नाव असतं ना गायत्री.
मी काय माशांमध्ये खेळते?
हा, तू तू नाही खेळत माशांमध्ये, पण नाव काहीतरी असतं बुवा असं.
मला तर तुमच्याशी बोलायचंच नाही.
माझ्याशी बोलायचं नाहीये मित्रांनो. असं झालंय गायत्रीला आलाय राग, कारण की का मला आज झाला उशीर यायला. उशीर म्हणजे मी टायमावरती आलो होतो, पण गायत्री गेली होती तिकडे, म्हणजे माझी मोठी बहीण राहते ना त्यांच्या घरी गेली होती ती. मग गायत्रीला बोललो म्हटलं तर थोडं लवकर येत जा ना, जेवण वगैरे बनवायचं असतं म्हटलं, नवरा घरी येऊन बसतो इथं आणि तू तिथं जाऊन बसते म्हटलं आरामात म्हटलं, इथं भूक लागून जाते बरोबर की नाही. आता दिवसभर आपण काम करतो, आता संध्याकाळच्या टायमाला काहीतरी वाटतं बाबा खायला पाहिजे काहीतरी.
तुम्हीच काम करता. रोजच बनवून देते, रोजच
अरे रोज बनवून देते, पण आज पण बनवून ठेवायचं ना काहीतरी काहीतरी, मला भूक लागते ना संध्याकाळी आल्यावर. छोटं मोठं काय नाही. ते बघा त्याच्यासाठी जे नूडल्स आणले होते ते पण नाही खाल्ले तिने. हे बघा हे नूडल्स आणले होते, बोलते नाही म्हणे, मग तुम्ही मला ओरडलेत ना तर मी नाही खाणार म्हणे. काय आलं त्रिशो? ते बघ ते काय झालं, ते सोफा नाही बनत आहे. अरे यार ते सोफा खेळायचा असतो ना त्रिशू, त्याच्यावर बसायचा नसतो ना. जा ठेव तिथं गादीवरती ठेव. अरे तू कशी तू सोफ्यावरती कस काय बसशील तू? तो सोफा छोटा आहे ना, तू मोठी झालीस ना आता, तुला मी मोठा सोफा आणून दिला, छोटासा पाहिजे. हा ठेव मग तिथं भांड्यांमध्ये ठेव जा, मी तुला आणून देईल दुसरा सोफा.
एवढं मोठं.
हा चालेल, मोठा आणून दे.
हे बघ किती मोठं आहे.
हा तेवढा मोठा आणून दिला तुला सोफा.
हे बघ असं मोठं घेणं.
हो चालेल, एवढा मोठा सोफा घेऊन ये.
बाबा हे बघ किती मोठं घेणं.
हा एवढा मोठा, हा चालेल चालेल मग.
असं मोठं घेणं.
हो हो चालेल.
बाबा मम्मी पण खा.
हा <laughs> तेव्हा ते मम्मी बघ रागामध्ये काय भाजी बनवते बघ, मम्मीला राग आला आहे. इथे मासे फ्राय होत आहेत.
मम्मी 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 मम्मी
गायत्री फक्त उद्यापासून मी जेव्हा कामावर नाही येतो ना तर असं
हा मम्मा.
काय सांगू मित्रांनो, सांगा आता. म्हणजे आपण माणसं किती पण दिवसभर काम करो, काही पण करो, आपल्याला वाटतं घरी आल्यावरती बायको घरी पाहिजे, पोरगी घरी पाहिजे, त्यांनी काहीतरी बनवून ठेवायला पाहिजे.
तुला काय झालं? तू बघ ना.
म्हणजे नवऱ्यांना काहीच किंमत नाही डायरेक्ट.
काहीच नाही झालं मला.
हा गायत्री, आम्हाला काही किंमत आहे की नाही? आम्ही एक कमवतो कोणासाठी? तुमच्यासाठी ना.
बाबा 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 मला पकडला ना.
हा हो त्रिशू, काय ना पकडू तुला.
पकडला ना.
<laughs> ठीक आहे चालेल. ते मम्मीचा राग काही गेला नाहीये, मम्मी रागामध्ये जेवण बनवते. ठीक आहे मित्रांनो, चला एवढं आपण दमून थकून येतो तरी पण यांना काहीच म्हणजे काहीच काळजी नसते की नवरा एवढा दिवसभर कामाला जातो, परत दहा लोकांना तोंड देतो, परत ते ऑफिसमध्ये ते मॅनेजर लोकांचा ऐकतो, या सगळ्या गोष्टींचं डोक्यामध्ये टेन्शन असतं. त्याच प्रेशरने आपण एवढं घरी येतो तरी या काही गोष्टी समजून घेत नाही या बाया. आता काय सांगणार यांना, तरी पण रागामध्येच असतात. हा गायत्री, काही गोष्टी समजून घ्यायच्यात ना, आम्ही एवढे दमून थकून येतो. हा ओ बापरे.
पण जर आलंय ना
आता काय थोडंसं थोडंसं बोललो गायत्री, आता काय बोललो मी तुला, काय वाईट बोललो का? फक्त एवढंच बोललो.
पण कुठे गेली ती?
अरे तू ताईच्याच घरी गेली होती, कुठे घरातच असते तू, बरोबर आहे.
ताईच्याच घरी दिवसभर जाते कुठं? घरातच असते ना. मग
फक्त एवढं
मला माझं नाही कधी समजणार, स्वतःच बँड वाजवतात बस.
बाय
स्वतः मेरी सुनो बस, बाकी काही नाही.
स्वतः
स्वतःची चुकी नाही दाखवत.
अरे स्वतःची चुकीचं नाहीये गायत्री. मी मी तुला फक्त काय बोललो की तू, मी आता साडेसहा वाजता घरी आलो.
हा मग खरंच खरंच बोला, काय बोलले मला?
काय बोललो
बोला ना, मला जशी बोलले तसं बोला ना व्हिडिओ मध्ये, तेव्हा समजेल ना.
आता? काय बोललो की म्हटलं लवकर येत जा भाऊ घरी, असं ताईच्या ताईच्या घरी जातेस तू.
हा असं बोलताय,
आता साडे मी
असं बोलले, ताईच्या घरी जातेस तू, लवकर येत जा, असं नॉर्मल बोलले.
अरे नॉर्मल नाही, रागातच बोललो होतो.
हा मग काय
आता सॉरी सॉरी बोलतो बस,
नाही बोलायचं तर नाही बोलायचं मला. करून घ्यायचं जेवण आपलं आपलं एकट्याच.
नाही बोलायचं तुला. आता सॉरी बोलतोय ना पण मी, हा तुला नाही बोलायचंय.
ते नाही बोलणार मला, तर नाही बोलायचं.
अरे मग मी साडेसहा वाजेपासून,
मी पण विचार करते आता बाबा जाऊ द्या, तिथे जाऊ आता आता म्हटलं मासे आणाय सांगतायत, आता काय नाश्ता वगैरे काय करतील म्हटलं, ते जेवणच पोट भरून जातात म्हटलं.
आता मी साडेसहा वाज साडेसहा वाजता घरी आलो मित्रांनो.
हा, त्यांचं ते वेगळंच चालू असतं.
अरे पण मी तुला फो फोनवरती काय बोललो होतो की म्हटलं चपात्या
काहीच नाही बोलले होते. चपात्या बनवायला, चार चपात्या बनवायला काय टाइम लागला मला? बनवल्या गेल्या, भात झालं आणि भाजी झाली. आता किती जेवण करते बघते.
<laughs> जेवण करते म्हणजे जेवण
हा एक पूर्ण पूर्ण संपवायची, जेवढी भाजी आहे तेवढी पूर्ण संपवायची, समजलं ना? भूक भूक लागते.
म्हणजे एकटाच खाऊन घेऊ पूर्ण भाजी, एवढी भाजी.
हा
माझ्याशी बोलायचंच नाही. <laughs> असं नको करू ना. एकुलती एकुलती
नाही ना बाई, पाच साडे दहाला आहे.
एकुलती एकच बायको आहेस ना तू.
मम्मी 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 पापा पप्पा
हा मामा.
व्यवस्थित हा, मीठ वगैरे व्यवस्थित टाक, नाही तर रागाच्या भरात काय मीठ वगैरे कमी करून देशील नाही तर.
पप्पा
हा शोना,
कमी नाही ना चालेल, टाकून खाऊन घ्या. जास्त झालं ना तरी वांदे होऊन जाते.
काय वांदे होऊन जातील.
खाता नाही येणार.
बाबा बाबा
तुला माहिती आहे का गायत्री, जेव्हा आओ तुला पकडू.
बाबा
हा चल तुला पकडतो मी, ये इकडं. तुला ते बघ ना मी, अरे यार ये त्रिशू बघ, थांब थांब, व्यवस्थित उभी राहा तू, व्यवस्थित उभी राहा, व्यवस्थित उभी राहा. ते बघ सोफा आहे तुझ्याकडे, ये बघ हे कार्टून लागलं ना. ते बघ, ते मम्मीने मासे बनवले. गायत्री मला एक गोष्ट सांग,
गोष्ट नाही कहाणी नाही काही.
आता माझ्या जागेवर तू समज कामाला गेली असती बरोबर बाहेर, हा तू जर अशी तू अशी दमून थकून जर आली असती आणि
बाहेरचं काम आणि घराचं काम सगळं कामच.
पापा
समज मी जर घरी घरी नाही राहिलो असतो, मग तुला राग नाही आला असता का? हा त्रिशू,
हा चला.
ते ए बंद करा.
व्हिडिओ बंद करू.
ज्या माणस ज्या माणसाकडे शान शक्ती असते ना, तो माणूस कधीच नाही बोलत बायकोला.
हा हा
बाबा
समोरचा विचार पण करून बोलतो, समजलं? असं पण नसतं.
थांबा ना
बायको हर रोज घरातच असते, किचन मध्येच असते, इथंच असते, कुठं जात नाही घराचं दार सोडून.
थांबा ना बाबा, थांबा बाबा बाबा
एवढं तरी समजायला पाहिजे बोलताना.
हो काय थांबा ना,
थांबा ना, पंखा चालू करू द्या ना.
पंखा बंद आहे ना ग त्रिशू, तो बघ सगळा खराब झालाय तो पंखा, सगळा खराब झालाय ना तो पंखा, कुठे चालू करतेस तू?
मी तर बटन आहे
इथं बटन आहे, तो पंखाचा बटन आहे का त्रिशू? हा पंखाचा बटन नाहीये ना.
कुठे पंखा?
तेव्हा मम्मीने बघ काय बनवलं बघ.
शुपी
तू खाणार ना फिश?
प्लीज.
हा खाशील ना तू?
हा हम्म हम्म
तुला आवडतात? हा ठीक आहे चालेल, खा मग. तेव्हा मम्मी बनवते. आज मम्मीने आंघोळ पाणी काहीच केलेलं दिसत नाहीये.
मम्मी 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 पप्पा पाणीमध्ये फिश जातो.
हा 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 पाण्यामध्ये फिश चालतो ना.
मम्मी पप्पा असं जातो फिश.
हा उद्यापासून काय बनवून ठेवू शकतो जाशील काहीतरी?
काहीच नाही ठेवणार मग.
मम्मी मम्मी पप्पा असं जातो फिश, असं जातो फिश.
असं चालतो, असं चालतो, हा
बाबा फिश असेच जाते.
असं चालतो. हा हा ओ असा चालतो फिश.
मम्मी पप्पा असं जातो.
ते बघ ना मम्मी जेवण बनवते.
हम्म
मम्मीला आज राग आला आहे. मम्मीला मी थोडस औ हा काय खायचंय?
बाबा बाबा मामा खायचे मछली.
मछली? हा बनवू तर दे मग मम्मीला. ते काय बनवते ना मम्मी, एकदम मस्त काळ्या मसाल्याचे बनवते ना.
बाबा आता खायचे.
हम्म. सांग तर मग मम्मीला सांग, उद्यापासून पप्पा जर का कामावरून आलेत ना तर पप्पाला काहीतरी बनवून ठेवायचं खायला.
हा मग बघ तर मी एक मम्मीसाठी ते नूडल्स वगैरे घेऊन आलो, तरी नूडल्स वगैरे काहीच खाल्ले नाहीत मम्मीने.
हम्म.
हा मग ठीक आहे गायत्री, बनवू तू जेवण वगैरे आता.
हम्म.
असं कुठला नवरा असेल, खाऊन घेतलं आणि तसंच ठेवून दिलं आणि मी बोलले आणि झाकून दिलं.
काय
बाबा बाबा मला ताट खायचे.
अरे हो चला मित्रांनो, बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. गायत्रीचं तर काय आज मूड नाहीये. चला बाय बाय.
Bye bye.